फाउंडेशन तळमावले सीताई महिला बचत गट व सातारा लोकसभा महिला संयोजिका प्रदेश सचिव महिला मोर्चा भाजपा कविता कचरे यांच्या वतीने तळमावले येथे भारतीय जनता पार्टी सौ चित्राताई वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कविताताई कचरे, सातारा लोकसभा महिला संयोजिका, प्रदेश सचिव महिला मोर्चा भाजप यांच्या वतीने हे नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी तळमावले येथील महिला तरुण युवतींनी या नेत्र तपासणीला मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. पाचशेहून अधिक महिला तरुणींचे नेत्र तपासणीचे उपक्रम ढेबेवाडी, तळमावले अशा दुर्गम भागामध्ये वेळोवेळी राबवले पाहिजे, असे मत भारतीय जनता पार्टी नेत्या कविता कचरे यांनी आपले व्यक्त केले.
नमस्कार, मी सौ कविता कचरे, प्रदेश सचिव महिला मोर्चा भाजपा. आज आमच्या मार्गदर्शक आदरणीय आमदार चित्राताई वाघ यांचे वाढदिवसानिमित्त श्रेया I care centre Talmavale या ठिकाणी आपण मोफत नेत्र तपासणी शिबिर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सकाळपासून जवळजवळ पन्नास एक युवतींची तपासणी झालेली आहे. त्यासोबतच दहा एक लोकांना आपण मोफत ऑपरेशनसाठी देखील पाठवणार आहोत. खूप चांगल्या पद्धतीनं माता भगिनींची या ठिकाणी तपासणी करण्यात आलेली आहे. खूप चांगला या ठिकाणी प्रतिसाद महिलांकडून मिळालेला आहे. खरोखर आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपण जीवनामध्ये बरंच काही करू शकतो. आरोग्यासोबतच आपण नेत्र म्हणजे मला आता चाळीशी नंतर प्रत्येक महिलांना त्रास सुरूच होतो, त्यामुळे प्रत्येक महिलांना एक माझी या निमित्तानं सर्वांना मी आवाहन करेन की आपण आपल्या डोळ्यांची काळजी योग्य पद्धतीनं घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातूनच आपण या ठिकाणी आमच्या मार्गदर्शक, आमच्या नेत्या, सर्व महाराष्ट्रातील तमाम महिलांचा बुलंद आवाज चित्राताई वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी नेत्र चिकित्सा, नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. आमच्या या ठिकाणचे श्रेया ऑप्टिकल, श्रेया I केअरचे ओनर आमचे नातेवाईकच आहेत डॉक्टर संदीप मोहिते यांच्या सहकार्यानं नेहमीच आम्ही वेगवेगळे शिबिरं घेत असतो आणि बऱ्याच या ठिकाणी लोकांना त्याचा लाभ होतो. ऑपरेशनसाठी म्हणा किंवा चष्मे देखील मोफत या ठिकाणी देण्यात येतात. तर आज सकाळपासून दहा लोकांना चष्मे देखील मोफत दिलेले आहेत. धन्यवाद.